bahirji naik हे एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक व्यक्तिमत्व होते. एक अशी व्यक्ती ज्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील शिंगावे नाईक गावात झाला होता. त्यांच्या जीवनाच्या सुरुवातीपासूनच त्यांनी इतिहासात आपला ठसा उमटवला की आज तीनशे पन्नास वर्षानंतरही त्यांचे नाव इतिहासात अजरामर आहे झाले आहे. जेव्हा जेव्हा छत्रपती shivaji महाराजांचे नाव घेतले जाते तेव्हा आपसूक बहिर्जी नाईकांचे नाव तोंडात आल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग जो सर्वांनी आवर्जून पाहिला पाहिजे तो म्हणजे त्यांची समाधी. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भूपाळगड बानुरगड येथे ही समाधी स्थापित आहे. सोळाशे ब्याण्णवमध्ये bahirji naik यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा तुकोजी नाईक यांनी आपल्या पित्याच्या स्मृतीत राममंदिराची स्थापना केली आणि शिंगावे गावाच्या बाहेरची सीमा बांधली. या राम मंदिरात एक शिलालेख असलेला दगड ठेवण्यात आला, ज्यावर bahirji naik यांच्या नावाचा उल्लेख आहे. हा दगड त्यांच्या कर्तृत्वाने आणि स्मृतीचे प्रतीक म्हणून आजही जतन केला गेला आहे. bahirji naik हे छत्रपती shivaji महाराजांच्या सैन्यातील एक महत्त्वपूर्ण गुप्तहेर आणि स्वराज्याचे तिसरे नेत्र होते, तसेच लष्करी कमांडर होते. त्यांच्या कार्यकुशलतेने आणि धैर्याने मराठा साम्राज्याला अगणित विजय मिळवून दिले. bahirji naik रामोशी समाजातील होते, एक असा समाज ज्याचे सदस्य त्यांच्या लवचिकतेसाठी आणि बलवान लढाऊ म्हणून प्रसिद्ध होते. bahirji naik यांनी आपल्या समाजाच्या या गुणांचा वापर करून महाराजांच्या सैन्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पण समाजाचा उल्लेख करणे ही bahirji naik यांच्याशी करणे उत्तम ठरणार नाही, कारण महाराजांचे प्रत्येक मावळा हा मराठा बारा बलुतेदार म्हणून जगला. त्यांच्या गुप्तहेरीच्या कलेमुळे अनेक गुप्त मोहिमा यशस्वी झाल्या. bahirji naik यांनी आपला लढाऊ कौशल्याने आणि रणनीतिक विचारांनी मराठा साम्राज्याच्या यशात मोठा वाटा उचलला. त्यांच्या कार्यामुळे रामोशी समाजातील इतर इतर सदस्यांनाही प्रेरणा मिळाली आणि तेही मराठा साम्राज्याच्या सेवेत उतरण्यास प्रवृत्त झाले. अशा प्रकारे bahirji naik यांनी आपली बुद्धिमत्ता आणि धैर्याने मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक अमूल्य स्थान निर्माण केले. संभाजी महाराजांना समजत असे. या भाषेत पक्ष्यांचे आणि वाऱ्यांचे आवाज असत, ज्यामध्ये संदेश दिले जात. महाराज कुठल्या मोहिमेवर जाणार आहेत हे सर्वात आधी बहिर्जी बहिर्जी नाईकांना माहीत असायचे आणि त्या ठिकाणची सर्व माहिती ते लवकरात लवकर महाराजांपर्यंत पोहोचवत असत. महाराजांच्या दरबारात कधीही bahirji naik वेषांतर करून आले तर ते फक्त आणि फक्त महाराजच ओळखू शकत असे. त्यामुळे दरबारातील इतर लोकांना bahirji naik जाधव नावाचा इसम अस्तित्वात आहे हे कधीच समजले नाही. गुप्तहेरगिरीबरोबरच bahirji naik एक कुशल लढवय्ये देखील होते. तलवारबाजी असो, दांडपट्ट्यात किंवा कोणतीही युद्ध विद्या असो, ते माहीर होते. कारण गुप्तहेरांना कधीही कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाऊ लागू शकते हे त्यांना माहीत होते. ते शत्रूचे गुप्तहेर कोण आहेत आणि ते काय करतात याची देखील माहिती ठेवत. शत्रूच्या ताफ्यात चुकीची माहिती पुरवायची किंवा एखादी खळबळजनक अफवा पसरवायची असल्यास ते हे कामही ते खूप चतुराईने करीत असे. महाराजांच्या स्वराज्याचीही पूर्ण माहिती ते सतत ठेवत. bahirji naik जाधव यांची कुशलता, धैर्य आणि चातुर्यामुळे त्यांनी मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक अमूल्य स्थान निर्माण केले.